कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्येप्रकरणी मुख्य आरोपी विशाल गवळी याला अटक. मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी आरोपीच्या पत्नीनं मदत केल्याची धक्कादायक माहिती. बीडला बदनाम करू नका, बीडमध्ये कुणाची दादागिरी चालू देणार नाही, मुख्यमंत्र्यांचं बीड संदर्भात मोठं विधान. तर बीड आणि परभणीचं राजकारण करू नका, सुप्रिया सुळेंचा सल्ला. बावनकुळेंनी सांगितलं तर बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारू, पण गडचिरोलीचं पालकमंत्रीपद माझ्याकडे ठेवू इच्छितो, मुख्यमंत्री devendra fadanviसांचं वक्तव्य. राज्यातील प्रमुख पक्षांचे प्रदेशाध्यक्ष लवकरच बदलणार. नाना पटोलेंनी congress हायकमांडकडे राजीनामा पाठवल्याची माहिती. तर चंद्रशेखर बावनकुळेंची मंत्रिपदी वर्णी लागल्यामुळे नव्या प्रदेशाध्यक्षाचा शोध सुरू. मी साईंचा मोठा भक्त, माझं मंत्रिपद देव ठरवतो, केंद्राशी माझे चांगले संबंध, मंत्र्यापेक्षा मी मोठ्या पदावर जाईन, आमदार दीपक केसरकरांचा दावा. नवीन वर्षात कांद्याची टंचाई निर्माण होण्याची शक्यता. परतीचा पाऊस, रोप टंचाई आणि वातावरणाचाही कांद्याला फटका. नाशिक विभागामध्ये कांदा लागवड सदुसष्ट हजार हेक्टरनं घटली. सव्वीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान राज्यातील सोळा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट. बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यामध्ये ढगाळ वातावरण. नाताळच्या सुट्टीनिमित्त पर्यटक कोकणात दाखल. सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यामधील समुद्रकिनाऱ्यांवरती पर्यटकांची गर्दी. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी एकतीस डिसेंबरला शिर्डी महोत्सव. साई मंदिर रात्रभर खुलं राहणार, तर शेगाव गजानन महाराजांचं मंदिरही दर्शनासाठी खुलं राहणार. कझाकिस्तानच्या अक्ताऊ शहरामध्ये लँडिंग दरम्यान प्रवासी विमान कोसळलं. अपघातामध्ये बेचाळीस जणांचा मृत्यू. विमानामध्ये सत्तर प्रवासी असल्याची माहिती.